शासनाने आजच्या बैठकीत एक निर्णय घेतला आहे. लाडक्या बहिणींना दिवाळीनिमित्त एक मोठं गिफ्ट आजपासून वाटप सुरुवात होणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते गिफ्ट काय आणि कशा पद्धतीने लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचेल याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच माहिती येत राहील. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये आता बघू शकता, लाडकी बहीण दिवाळीनिमित्त मोठं गिफ्ट आजपासून वाटप सुरुवात. महाराष्ट्रातील महिलांसाठी राज्य सरकारकडून दिवाळीनिमित्त एक मोठं गिफ्ट आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना आधीच दर महिना पंधराशे रुपये मानधन दिले जात आहे. मात्र आता सरकारने महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणखी एक मोठं पाऊल उचललं आहे. मुंबई महानगर क्षेत्रातील महिलांसाठी एक विशेष कर्ज योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता आपण बघितलं आहे की यामध्ये एक कर्ज योजना सुरू करण्यात आली. याच्यासाठी लागणारी कागदपत्रे, याचा व्याजदर आणि पुढील प्रोसिजर कशी करायची आणि कुठं करायची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता आपण पाहू की ही योजना कोणत्या महिलांसाठी आहे. ही योजना त्या महिलांसाठी ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा विद्यमान व्यवसाय वाढवायचा आहे. आर्थिक मदतीच्या माध्यमातून महिलांना शौर्य देण्याचा आणि उद्योगाकडे प्रोत्साहन देण्याचा हा सरकारचा प्रयत्न आहे. आता आपण जाणून घेऊ लाडकी बहीण योजनेत दिवाळी गिफ्ट काय आहे, नवीन योजना कोणती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आता राज्य सरकारने एक लाख रुपयापर्यंत कर्ज देण्याची घोषणा केली आहे. हे कर्ज महिलांना त्यांच्या नावावर व्यवसाय सुरू करण्यासाठी, छोट्या उद्योजकांसाठी, किराणा दुकान, शिवणकाम केंद्र, ब्युटी पार्लर, खाद्यपदार्थ व्यवसाय किंवा इतर स्वयंपूर्ण कामासाठी मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे कर्ज आपल्याला व्यवसाय करण्यासाठी एक लाखापर्यंत मिळणार आहे. आपण जाणून घेऊ की ते कर्ज कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि त्याची परतफेड कशी करायची आहे. या कर्जाचा सर्वात विशेष भाग म्हणजे महिलांचे महिलांना त्यांचे हप्ते स्वतंत्रपणे भरावे लागणार नाहीत. महिलांना सरकारकडून मिळणाऱ्या पंधराशे रुपये मासिक मानधनातूनच हप्ते वगळे वेगळे केले जाणार आहेत. म्हणजे आता आपल्याला ज्या महिलांना पंधराशे रुपये हप्ता येत आहे त्याच्यातूनच आपलं कर्ज परतफेड होणार आहे. म्हणजे कर्जाची परतफेड झंझट नाही आणि आर्थिक अडचणीसुद्धा नाही. तर महिलांना स्वतःच्या पैशातून आपल्याला हप्ते भरायचे नाहीत, जे येणारा लाभ आहे त्याच्यातूनच तुमचे हप्ते भरल्या जातील. आता या योजनेचा उद्देश काय आहे? महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हाव्यात, त्यांच्या हातात कमाईचे साधन निर्माण व्हावे आणि लघुउद्योगांना चालना मिळावी, हा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे. राज्य सरकारने ही योजना महिला व बालविकास विभाग आणि मुंबई बँक यांच्या संयुक्त विद्यमानात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमातून महिलांच्या आत्मविश्वासात वाढ होईल, घरखर्चात त्यांचा सहभाग वाढेल आणि समाजात त्यांना स्वातंत्र्य ओळख मिळेल. कर्ज योजनेचे हप्ते, तपशील, लाभार्थी कोण, आपण आता पुढे जाणून घेऊया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला ज्यांचे मासिक मानधन नियमितपणे येते आणि ज्यांची के वाय सी पूर्ण झालेली आहे. आता जाणून घ्या कर्ज रक्कम किती असेल आणि त्याचा व्याजदर किती आणि कसा असेल. तर मध्ये सांगितलं आहे की अत्यंत कमी व्याजदर राहील आणि काही प्रकरणामध्ये पहिल्या सहा महिन्यांसाठी कर्जमाफी मिळण्याची शक्यता सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही सहा महिन्याचं कर्ज कधी कधी माफ पण होऊ शकतं, याचीही माहिती त्यांनी दिली आहे. आता पाहूया कर्जाची परतफेड कशी करायची आहे. तर प्रत्येक महिलांना मिळणाऱ्या पंधराशे रुपये मानधनातूनच थेट हप्ते जमा केले जातील. महिलांना वेगळे हप्ते भरायची गरज नाही आहे. आता पाहूया अर्ज कसा करायचा आणि अर्जाची प्रक्रिया कशी आहे. अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन असणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज करता येईल. तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला अर्ज करता येईल आणि बघून घ्या आता पुढील कागदपत्र यासाठी काय लागणार आहेत ते. आपल्याला यासाठी लागणार कागदपत्र आहेत आधार कार्ड, बँक पासबुक, व्यवसाय योजना जर तयार असेल तर लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी क्रमांक आणि पत्त्याचा पुरावा. पत्त्याच्या पुराव्यामध्ये तुम्ही तुमचे आधार कार्ड, लाईट बिल, मतदान कार्ड किंवा राशन कार्ड वापरू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी एकूण एक लाख रुपयाची कर्ज मिळणार आहे. कर्ज फेडण्यासाठी आपल्याला कुठूनही पैसे आणायची गरज नाही, त्याच पैशातून आपले कर्जाचे हप्तेसुद्धा भरले जातील. तर मित्रांनो, असं आपल्या पद्धतीने आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे ती लाडक्या बहीण योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन. मित्रांनो, ही होती या व्हिडिओची माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर Krushi pradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. तर पुन्हा भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.